पाहूयात पुढची बातमी. फडणवीस अजूनही वर्षा बंगल्यावर का जात नाही? लिंबू सम्राटांनी याचं उत्तर द्यावं असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. फडणवीसांना मुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन महिने झाले, अधिकृत निवासस्थान असताना फडणवीस का जात नाहीत असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. वर्षा बंगल्यावर कामाख्या देवीला कापलेल्या रेड्याचं शिंग पुरलंय असं त्यांनी म्हटलंय. कामाख्या देवीच्या मंदिरातून मंतरलेले शिंग आणलेत, मुख्यमंत्रीपद कुणाकडे टिकू नये म्हणून शिंग आणलेत असं वक्तव्य खासदार संजय राऊत यांनी केलेलं आहे. Eknath शिंदेंवर त्यांनी टीका केली आहे.
माझ्या असं कानावर आलेलं आहे की BJPच्या अंतस्थ गोटामध्ये अशी चर्चा आहे की त्या बाहेरच्या लॉनमध्ये काहीतरी खोदकाम करून कामाख्या देवीवरून आलेल्या रेड्याची शिंग पुरली आहेत वर्षा बंगल्यावर, ते रेडे कापले असं तिथे चर्चा आहे, असं त्यांचेच लोक सांगतायत, असं तिकडला स्टाफ सांगतोय. हे खरं आहे की खोटं आहे, आम्ही का अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवत नाही. आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन कायदा मानणारे लोक आहोत.